tigergrup सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
टायगर ग्रुपच्या
हो बोलतोय. कसली बी उठ, जरा फोन चालू लवकर मॅटर सांग.
आपल्याला मदत पाहिजे होती.
काय मदत पाहिजे?
आपल्याला मदत सुनबाई नांदत नाही.
मुंबई नांदत नाही बोल सकतो.
हो हो.
बरं, कुठून बोलतोय आपण?
आपलं लासलगाव टाकळी.
लासलगाव टाकळे, तालुका?
हो, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक का? निफाड तालुकामधून बोलताय का?
हो.
बरं, नाव काय दादा पूर्ण आपलं?
आपलं माझं स्वतःचं नाव चंदू मसू आहेर. आपलं मुलाचं नाव सागर चंदू आहेर.
चंदू आहेर.
हां, चंदू आहेर. हो.
आहेर.
हो.
शेतकरी तुम्ही का?
हो, शेतकरी.
बरं, काय विषय मला जरा समजून सांगा.
विषय असा होता, आम्ही पहिलं पूर्वी चांदवड तालुक्यात राहत होतो.
बर.
तर इथली शेती विकून चाळीसगाव तालुक्यात शिंदीला शेती घेतली.
हां.
त्याच्यानंतर मग तिथं गेल्यानंतर मुलाचं लग्न झालं.
बर.
मुलाचं लग्न झालं, मग पहिल्यांदा एक ठिकाणी शेती घेतली, दुसरी शेती घेतली, तिला रस्ता नव्हता. मग त्याच्यामुळं आपण ते ज्या वावराला रस्ता नव्हता ना, ते वावर विकायचं होतं. ते विकून ज्या वावराला रस्ता आहे तिथं घेऊ असा माझा प्लॅन होता. पण ये बा काही ऐकत नाही. ये बाला मी तसं कानावर सांगितलं, म्हणलं आपलं असं असं करायचं आहे आपल्याला, नाही म्हणते नाही करायचं असं. बरं, ते झालं. त्याच्यानंतर मग आपण ते शेत विकलं आणि सुनबाई त्याच्या आधीच निघून गेली. पहिल्यांदा काय झालं होता विषय, घरातून पैसे गेले. हॅलो.
ऐकतोय ऐकतोय, बोला पूर्ण.
हो, घरातून पैसे गेले. आपल्या मुलाला विचारलं, अरे म्हणलं ते पैसे आणले तू? नाही म्हणे घरातच ठेवले होते, घरातच होते. मग घरात काय मुलगा सुनबाई मी न आमची मुलाची आई, आम्ही चारच माणसं. तर मग त्याच्यावरून ती म्हणे माझ्यावर आरोप घ्या त्या. तिनं आईबापाला फोन केला, तिथं गावात शिंदीतच होते आईबाप गावातच आले ते. त्याच्यानंतर त्यांना म्हणलं गेले शिल्लक जाऊन गेले तर त्या विषय सोडून निघून गेले सांगून. संध्याकाळी तिनं आपल्या मुलासंग डोकं लावलं. डोकं लावून म्हणजे तिनंच फोन काढली आणि बापाला फोन केला आणि संध्याकाळी आज 7, 7:30ला घेऊन गेले ते. तिचा भाऊ आला घेऊन गेला. त्याला म्हणलं अरे नेऊ नको, काही ऐकलं नाही, घेऊन गेला.
कशाबद्दल घेऊन गेलं, काय कारण काय? तुमचा मुलगा काय काम करतो?
काय नाही, शेती कामच करतो सर.
शिक्षण काय तुमच्या मुलाचं?
काय नाही, 10वी झालेली.
बरं, वय किती तुमच्या मुलाचं आता?
मुलाचं वय आहे 1/1/91 जन्मतारीख आहे.
1/1/91.
हां, म्हणजे 33 वर्ष झालं.
91 9 आणि 30 वर्ष चालू आहे.
हो, 33. हां.
बरं. आणि दुसरी गोष्ट,
हां.
लग्नाला किती वर्ष झालं?
लग्नाला 13मध्ये लग्न झालं आहे. तर आपलं दोन दोन तीन अपत्य, म्हणजे दोन मुली एक मुलगा.
2013. मग ह्या वयात भांडणं करायचं काय करायचं आहे?
हा ना हो, अहो तर दादा खूप गावातल्या लोकांनी समजून सांगितलं. तिथं असताना म्हणजे बा दोन ठिकाणी शेत होतं ना, ते गडी बरं आमचं आणि तुमचं नाही पटत ना, म्हातारा म्हातारी बाजूला राहू, तुटक राहू, लय तर आम्ही काही त्रास देत असेल तर.
बर. म्हणजे प्रॉपर्टीच्या बद्दल चालू आहे का?
हो हो, प्रॉपर्टीबद्दल चालू आहे.
किती शेती तुम्हाला?
हां,
शेती तुम्हाला किती आहे?
शेती तिथं आहे ना, तिथं होती जवळ 4.5 एकर शेती होती. ती विकून आता इथं लासलगावला घेतली.
बरं, मुलं किती तुम्हाला?
लासलगावला रेल्वे स्टेशन आहे का, त्याच्या जवळपास म्हणजे 1 किलोमीटर अंतरावर. ते आता 2.5 2.75 एकर घेतली इथं. तिथे हा हो, शिंदीची सर्व विकली.
वा वा, छान. मग किती 8 एकर झाले का?
हां. नाही नाही, नाही नाही, ती तिकडली विकली, शिंदीची जी होती ना.
ती विकून हे घेतले का?
हो, त्याच पैसे होई घेतली. हो.
बर, विकून ती घेतली. आणि मुलं किती तुम्हाला?
मुलगा एकच आहे. आता काय म्हणायचे,
एकच मुलगा. मग आता भांडणं करायची काय करायचं? एका मुलाला सांभाळायचं, एक मुलाला द्यायचं, त्याच्या हातामध्ये द्यायचं पूर्ण कारभार.
हा ना दादा, काय सांगावं त्या, काय सांगायला पाहिजे, कसं काय करायला पाहिजे. एक मुलगा आहे, एक मुलगा आहे समजा.
काय सोनं सोनं पैसा शेतीवाडी पूर्ण काय घेऊन जाणार आहे वरती का?
हो, एक मुलगा आहे. हा ना, तेच ना, ते म्हणते नाव पाहिजे बरं का.
नाही तुम्हाला तुमचं दादा, तुमचं वय काय म्हणतोय?
माझं वय 60 आहे.
60. आणि बर, तुमचे मंडळी आहेत ना काकू?
हो हो हो, आहे आहे.
ऐका, कसं माहिती आहे, याच्यामध्ये तुमच्यासारखे लोकांचे भरपूर कंप्लेंट जातात.
हो.
कसं माहिती आहे का, आताच्या पिढीचे लोक नुसता रूढबुद्धीचे आहेत.
हां. हा ना हो, काय करावं दादा, काही माझं नाही.
रूढबुद्धीचे म्हणजे कसं, ऐकून घ्या, लेडीज पण आणि जेंट्स पण, ऐकून घ्या माझं.
हो हो.
जे त्यांना पटते तसंच. तुम्हाला काय मारणार आहेत का खाणार का नाही, द्यायचं त्यांच्या हातात कारभार पूर्ण, तुम्ही द्यायचं त्यांच्या हातातच.
हां हां. दादा, नाही द्यायचा विषय काही नाही बरं का, बरं का, मी माझं सविस्तर सांगतो.
हां.
काय होतं, नाही मी सांगतो माझी परिस्थिती कशी, कसं केलं आणि काय केलं.
मुलगा दारू पितोय का?
कारभार द्यायला काय हरकत नाही, तुम्ही म्हणते बरोबर आहे. तर आता द्यायला काय हरकत नाही, पण पहिल्यांदा काय केलं बरं का दादा, बरं का.
मुलगा दारू पितो का? मुलगा दारू पितो का?
नाही मुलगा नाही पेत, घरात कुणीच तंबाखू सुद्धा खाणार माणूस नाही.
काय म्हणतो? मग कशामुळं एवढं कारस्थान?
अहो मग <laughs> तुम्ही प्रत्यक्ष त्या सामनेवाल्याला भेटा, काय काय ते त्यांचं. अहो दुसरं एक दौंडमध्ये एक असेच पाहुणे तुमच्यासारखेच फोन लावला होता. त्यांना काय सांगतो, त्याला औषध म्हणजे मला बॉयझनच घ्यायला लावील, अमकंच करायला लावील. तुम्ही गडी बरोबर का, आपला मुलगा आला का, नंबर माझ्याकडे नाही, मुलगा आला का त्यांचा नंबर देतो. तुम्ही फक्त त्यांचं बोलणं ऐकून घ्या, काय बोलणं आहे, कसं बोलणं आहे असं प्रेमाचं आहे, दुश्मनीचं आहे, असं विषय. आता आपण आहे ना 1.5 एकर शेती होती. 1.5 एकरानंतर मग ती 1.5 एकर विकून 2.5 एकर घेतली. त्याच्यानंतर आमचे जावई ना म्हणजे पैसे नव्हते, मग 2.25 एकर घेतली. त्याच्यात जावयांना अर्धी घेतली ना आपण अर्धी घेतली, पैसे नव्हते तर. तर तसं आणि ते
मग कारस्थान एवढं कशामुळे होतंय का? तुमची सूनबाई काय पैसे मागते तुमच्याकडून, तर काय भांडणं कशामुळे होतंय ते तर सांगा मला मुद्दा.
आता तिला पाहिजे खावटी जमीन नाव मागते आपल्या मुलाच्या, म्हणजे मग ती प्रॉपर्टी त्यांना बळकायची, असा एक विषय असा आहे ती.
म्हणजे सगळे जमीन तुमच्या नावावर आहे ते त्याच्यामुळे म्हणजे त्याच्या नवऱ्याच्या जमीन नवऱ्याच्या नावावर करून दे म्हणते का?
हो, हां, तिथं असताना तसं म्हणायची. आता काय म्हणते आता आता
मग करून द्यायचं तुमच्या, एक मिनिट ऐकून द्या, तुमच्या मुलाच्या नावावर करून द्यायचं का? तुमचा मुलगा तुम्हाला सोडून बाजूला काढून देईल का?
<laughs> दादा विषय असा आहे, तिची एक बहीण आहे बरं का, तिच्या बहिणीचं नवरा वारेल.
बर.
तर त्यांचा प्लॅन काय होता, आता ती जमीन जर त्या मुलाच्या नाव असते ना, ती जमीन विकायची बरं का. आपलं चांदवड तालुक्यात येते पाहुणे. तर तो मुलगा वारला, म्हणजे आमच्या येईबाचं म्हणणं काय आहे, म्हणजे ती जमीन विकायची, त्या मुलीला तिथं माहेरी जमीन घेऊन द्यायची, घर बांधून द्यायचं, हे असे त्यांचे विचार हो. मग समजा गडी बरं आपण आपल्या मुलाच्या नावं करून दिलं म्हणजे तिथं नांदायचं नाही, हर काही बी हे बहाणे करायचे, मग माझी प्रॉपर्टी मी काही करील आज त्याच्यामुळे नाव नाही का, आपण कुठं संघ घेऊन जाणार आहे, आजही त्यांचंच आणि उद्या त्यांचंच आहे, असा विषय.
बर. बर.
पण मग ते नीट व्यवस्थित राहिलं पाहिजे, आपला आमचाही सांभाळ केला पाहिजे, असा विषय. ते त्यांचं लईच वेगळं बोलणं आहे, काय करावं मला तर काय
बोला दादा, बोला, ऐकतोय, बोला, बोला.
काय काय करावं हेच मला उमजत न समजून नाही राहिलं का. आता बरं 2-3 नातू आहे, आपण नांदवायला तयार आहे, ती नांदायला यायलाच तयार नाही, असा विषय. नांदायला यायला पाहिजे ती ना. आणि कोर्टातून दावाही टाकला होता निफाडून, त्या 3-4 नोटिसा दिल्या पण ते हजरच झाले नाही कोर्टामध्ये. चाळीसगावला चालू आहे कोर्टामध्ये, कोर्टामध्ये भांडण चालू आहे.
बरं बरं ठीक आहे, निर्णय करतो तुम्हाला थोड्या वेळात फोन करतो ना, थांबा.
हो चालेल, हो ठीक,
नाही नाही, बोला बोला दादा, बोला तुम्ही.
बरं. काय असं ते नांदायला पाहिजे ते ना, आपलं काय ते आमचा काही त्रास असेल तर आम्ही म्हातारा म्हातारी अलग राहत, तुमचं तुमचा प्रपंच पाहा.
हां
अहो आता 3 आपत्ती आहे त्यांच्या प्रपंचाचं त्यांनीच पाहायला पाहिजे ना. त्या पुरीला का ना तिला समजायला पाहिजे ना, आपलं आईबापाची इथं राहून संसार होईल का?
हां हां.
हां हां.
हा विषय आपल्यालाही मुलगी, आपल्यालाही ते आहे का नाही, आपली मुलगी लोकांची
काय मग आता माझ्याकडून दादा तुम्हाला काय मदत पाहिजे?
तिनं नांदायला यावं अशी अपेक्षा आहे आपल्यावाली, बाकी दुसरं काय.
किती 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 महिने झाले गेले त्यांनी?
तरी जवळ 2 वर्ष हो राहिले आता.
अरे देवा, 2 वर्ष झाले. आणि मुलं कोणाकडे सगळे?
तिच्याकडे
किती मुलं आहेत?
आपलं 2 नाती आणि 1 नातू आहे, म्हणजे 3 आपत्ती आहेत.
आणि तुमचा मुलगा?
आपला मुलगा आपल्याकडे आहे.
तुमचा मुलगा तुमच्याकडे आहे का?
हो हो.
हा विषय जो असे विषय आहेत ना, क्रिटिकल विषय आहे, मला तिथे येऊन मिटवावं लागेल दादा.
हां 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 हां.
असं फोनवर नाही जमणार हं. तिथे येऊन मिटवावं लागेल.
हो हो चालेल.
आता 2 वर्ष झाल्या म्हणल्यावर तुमच्या गोष्टीला म्हणजे खूप मागची गोष्ट आहे.
हो या या. हां हां
मला वाटलं की एक 2-3 महिने झाले का तुमच्या विषयाला, असं वाटलं मला.
हां तो विषय या मिटवून. नाही नाही, जवळ 2 वर्ष हो राहिले. 2 वर्ष हो.
सुनबाईचं नाव काय तुमच्या? तुमच्या सुनबाईचं नाव
का? हां, शारदा सुनबाईचं शारदा सागर.
काय?
शारदा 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 सागर अय्यर.
शारदा शारदा सागर आहे का?
हो.
गाव कुठलं त्यांचं?
गाव चाळीसगाव तालुक्यात शिंदी गाव आहे, शिंदी.
चाळीसगाव तालुक्याचं?
हो, चाळीसगाव पैसे आलं. हो.
चाळीसगाव तालुक्यामध्ये कुठलं? सिंधी आहे का? म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये?
शिंदी, हो हो, चाळीसगाव म्हणजे शिंदी. हां.
बरं.
हो. गणेशपूर शिंदी म्हणता. हॅलो.
हॅलो, एक मिनिट, एक मिनिट थांबा, दुसऱ्या फोन चालू आहे.
हॅलो.
दादा तुम्ही ऐकून घ्या.
बरं हो.
जळगाव जिल्ह्यातले तुमची मुलाची सासवड आहे का?
हो, जळगाव जिल्ह्यातले. हो.
मग आता ते काय तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे केलं का त्यांना?
हां.
कॉन्टॅक्ट वगैरे केला का तुम्ही त्यांना?
अहो कॉन्टॅक्ट म्हणजे खूप पाहुणे तिथं आपले पाहुणे आहे, त्यांना सांगून सांगा बुवा, समजून सांगा, द्या नांदवायला पाठवून, आपण नांदवायला तयार आहे. ते पाठवायला कोणच ऐकायलाच तयार नाही हो.
बर बर, ठीक आहे.
भरपूर भरपूर नातेवाईकायला समजून सांगायला सांगितलं, पण नातेवाईकाचं ऐकतील.
ठीक आहे, ठीक आहे, करू आपण. करू करू आपण हे मॅटर सॉल्व्ह करू, टेन्शन नका घेऊ.
बरं
याच्यापेक्षा मोठे मोठे मॅटर आपल्याकडे येतात हं.
बरं बरं हो चालेल.
हं.
आणि तेवढं हा मग मी भरपूर प्रयत्न कॉल केले, पण मग नेमका.
हे डायरेक्ट फोनवर बोलून काम होत नाही, तुमच्या सुनबाईंना सांगून.
बरं.